नमस्कार. रोज सकाळी आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा तर करतच असतो. देवपूजासोबतच आपण अजून कोणत्या गोष्टी सकाळी केल्या पाहिजेत तर हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता सकाळ झालेली आहे आणि पूजेसाठी मी इथे झाडाला काही छान अशी गुलाबाची फुलं आलेली आहेत, तर ती मी फुलं तोडून घेते पूजेसाठी. आणि आपण आपल्या झाडाची फुले देवाला वाहिली तर अजूनही आपल्याला छान असं प्रसन्न वाटतं. जे तर आता मी इथे पूजेची तयारी करून घेणार आहे. तर त्यासाठी एक ताम्हण घेतलेलं आहे, ताम्हणात फुलं घेतलेली आहेत, तेलाचा किंवा तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता घेतलेल्या आहेत. नंतर इकडे एक तांब्याभर पाणी घेतलेलं आहे. तर आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला सूर्याची पूजा करायची असते. सूर्यपूजन किंवा सूर्याला जल अर्पण करणे यालाच सूर्याला अर्घ्य देणे असे म्हणतात. तर सर्वप्रथम आपण नेहमी सूर्यपूजन करायचे असते. तर त्यासाठी मी इथे एका तांब्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता आणि थोडे फुलं किंवा फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. सूर्यदेव अशी देवता आहेत की सकाळी उठल्याबरोबर ते आपल्याला त्यांचे दर्शन घडवत असतात. तर त्यामुळे आपण सकाळी आंघोळ झाल्याबरोबर त्यांचे दर्शन घेतले पाहिजे, सूर्यपूजन केले पाहिजे. तर आता मी तांब्या दोन हातात धरून उंच असा हातात धरून सूर्याकडे बघत आपल्याला जल अर्पण करायचं आहे आणि ओम सूर्याय नमः असा मंत्र आपण म्हणायचा आहे किंवा ओम खखोलकाय स्वाहा असा मंत्र म्हणत आपण जल अर्पण करायचं आहे आणि सूर्याला नमस्कार करायचा आहे. तर आता मी आधी अंगणात उभं राहून हे जल अर्पण करायचे सूर्याला, पण अंगणात म्हणजे ते पाणी वेस्ट जायचं, तर त्यामुळे आता इथेच तुळशी आहे, तर मी इथे उभं राहून तुळशीलाही जल अर्पण करून घेतलं आहे. सूर्यपूजन झाल्यानंतर आपल्याला तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीची तुळस ही माता लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि तुळशीची पूजा केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या घरावर कायम राहतो. तर आता तुळशीची पूजा करण्यासाठी मी सर्वप्रथम जल अर्पण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची आहेत आणि तुळशीला नमस्कार करायचा आहे. ज्या घरात किंवा घराच्या अंगणात तुळशीचे रोप असते तर तिथे सकारात्मकता कायम टिकून राहते. आणि आता इथे बघा, नमस्कार केल्यानंतर मी आता इथे दिव्याने तुळशीला ओवाळून घेणार आहे आणि त्याचबरोबर सूर्यदेवालाही आपण धूप दीप दाखवायचा आहे. तर सूर्यपूजन आणि तुळशीपूजन केल्याने आपल्याला शुभ फलप्राप्ती होते. तर त्यामुळे आपण सकाळी रोज आंघोळ झाल्यानंतर सूर्यपूजन आणि तुळशीपूजन केले पाहिजे.
आणि त्यानंतर तुळशीभोवती आपण तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. म्हणजे इच्छेनुसार तीन, सात अशा विषम संख्येत प्रदक्षिणा घालू शकतात. जर तुमच्या इथे जागा असेल तर नक्कीच तुळशीभोवती प्रदक्षिणा घालाव्यात किंवा आपण सो आपल्या स्वतःभोवती प्रदक्षिणा घालून तुळशीला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आता इथे मी स्वतःला हळदी कुंकू देखील लावून घेतलेला आहे. आणि स्त्रियांनी पूजा करताना नेहमी डोक्यावर पदर घ्यावा किंवा ओढणी वगैरे घ्यावी, कारण असं म्हणतात की रिकाम्या डोक्याने कधीही पूजा करू नये. तर त्यामुळे ही गोष्ट आपण नेहमी करायची आहे. आपल्या घराचा उंबरठा म्हणजे आपल्या घराचा एक मुख्य भाग असतो आणि तेथूनच आपल्या मुख्य प्रवेशद्वारातूनच सकारात्मकता आणि नकारात्मकता येत जात असते. आणि उंबरठ्यावर देवी देवतां देवी देवतांचा वास असतो आणि ज्या घरात उंबरठा कायम स्वच्छ असेल किंवा उंबरठ्याची पूजा केली जाते तर तिथे लक्ष्मी कायम वा वास्तव्य करत असते. तर त्यामुळे आपण रोज सकाळी उंबरठ्याची पूजा करावी. तर इथे मी उंबरठा स्वच्छ पुसून म्हणजे जेव्हा मी घर वगैरे आवरत असते तर त्यावेळी मी उंबरठा स्वच्छ पुसून घेते आणि त्यानंतर आता इथे मी हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून उंबरठ्याची पूजा करून घेतलेली आहे आणि दिव्याने देखील उंबरठ्याला ओवाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर उंबरठ्याची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वारावर मी बजरंगबलीचा फोटो लावलेला आहे, तर त्यांचीही पूजा करून घेणार आहे. आपण आपल्या मुख्य दरवाजाचीही पूजा करून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपण देवपूजेआधी सकाळी आंघोळ झाल्यानंतर सूर्यपूजन, तुळशीपूजन, उंबरठ्याची पूजा तर या सर्व पूजा जरूर कराव्यात. आणि रोज सकाळी आपण या गोष्टी केल्याने किंवा या सर्व पूजा केल्यामुळे आपल्या घरातील वास्तुदेश वास्तुदोष दूर होतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा वास देखील आपल्या घरात कायम राहतो. तर ही सर्व पूजा झाल्यानंतर मी आता देवपूजा करणार आहे आणि त्याआधीही समोरची काही जागा असेल तर ती स्वच्छ करून घेणार आहे आणि त्यानंतर देवपूजेला बसणार आहे. आणि देवपूजा करण्याआधी देखील आजूबाजूची जागा असते तर ती स्वच्छ करूनच देवपूजेला बसावे. तर आता इथे माझी संपूर्ण देवपूजा झालेली आहे. रोज सकाळी आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा नित्यनेमाने करावी, तसेच शंखनाद, घंटानाद रोज करावा आणि देवपूजा झाल्यानंतर देवघरासमोर रांगोळी काढावी. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याबाहेर अंगणात शक्य असेल तर छोटीशी का होईना रांगोळी नक्कीच काढावी. तर या सर्व गोष्टींमुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
तसेच सर्व देवी देवतांचा आशीर्वाद आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर राहतो. तर त्यामुळे सकाळी या गोष्टी जरूर कराव्यात. तर तर रोजची देवपूजा कशी करावी हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला comment करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, share, comment करून चॅनलला सबस्क्राईब करा. असेच छान छान नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिले बेल दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.